एवढ्या बिया साठवल्यात ना आम्ही, तर तुम्ही विचारू नका. म्हणजे टेरेस गार्डन सुरू केलं तर आम्ही बिया साठवायला आम्हाला एक म्हणजे एक आवडच निर्माण झाली. बियांना कसं अंकुर फुटले बघू शकता तुम्ही. पाणी जरा लागलं होतं तर कसं अंकुरित झाले बघा. गाईज बघा, आता तिथून इथपर्यंत पूर्ण लावलेत बिया आणि झाकून ठेवल्यात. आता गिलावा झाला का नाही एक नंबर दिसणार, तुम्हाला दाखवतो. आणि काय तुम्हाला दाखवतो आता आपल्या
झाले आणि वेल चढल्यानंतर आणि जरा सुंदर दिसणार आहे. अं, कसं मांडवावर चढते बघूया आता. चांगला एक महिना गेला पाहिजे लावलेल्या झाडाला ना, करेक्ट एक महिना लागतो सेट व्हायला आपल्या जमिनीत.
खूप वारं सुटले आणि इकडं पण बघू शकता तुम्ही पूर्ण वादळ वारं सुटले आणि पाऊस पण किती मोठा आलाय बघा. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर गाईज आता फार्मासवर आलोय आम्ही आणि पप्पा पप्पा आले होते सकाळीच आणि त्यांची चालू आहे आता साफसफाई. हे बघा तिथं जाऊन बसल्या सावलीत. आणि आज आपल्या पुढच्या डिझाईनचं गिलाव्याचं काम चालू होणार आहे. आणि आता मिस्त्री आलं, चालू केलं काम त्यांनी, सगळं स्वच्छ करून मग गिलावा करायचं चालू होणार काम. तर वाळू मागवली आणि सिमेंट पण संपले. आत्तापुरतं आहे, म्हणजे आजच्यापुरतं तीन चार पोते आहेत, पण अजून पंधरा वीस पोती लागतील म्हटले मिस्त्री.
हा,
तर मागवले, आता येईल थोड्या वेळात सिमेंट पण. आणि आता मी आणि मम्मीचं काय चालू आहे तुम्हाला दाखवतो. हे आपलं घरातल्या बिया होत्या, भोपळ्याच्या, परत खरबूजच्या, कलिंगड आणि परत लाल भोपळा.
भोपळ्याच्या कलिंग कलिंगड आणि हा तर लावून बघतो. हा, लावून बघतो आता बांधावर, आणि आला तर एखादं फळ जर खायला मिळालं तर बसाय.
तर हा म्हणजे ह्या तरी बास आहे, म्हणजे हे आली तर आली रोपं आणि नाही जर आली तरी चालते.
हा, आणि पावसाळ्यात येतं रे,
म्हणजे हे घरातली बी आहेत, त्यामुळे काय नुकसान काय नाही त्यात.
चालतंय, पण दिसायचं. हा
आपण साठवलेले होते ना मम्मीनं टेरेस गार्डनसाठी, तर ते बिया आहेत. आणि हे एवढंच नाहीत, अजून डबा भरलाय असं साठवलेल्या बिया.
हा हा.
एवढ्या बिया साठवल्यात ना आम्ही, तर तुम्ही विचारू नका. म्हणजे टेरेस गार्डन सुरू केलं तर आम्ही बिया साठवायला आम्हाला एक म्हणजे एक आवडच निर्माण झाली. हळूहळू आम्ही प्रत्येक म्हणजे भाज्यांच्या बिया, फळांच्या अशा साठवायला लागलो. मग त्यामुळं आम्हाला ती सवयच लागून गेली. अजून मम्मी साठवत्याच तशी. मग आता ह्या एवढ्या पिशवीत बिया आणल्या होत्या थोड्या लावायसाठी.
अं, पिशवी बांधून ठेवली होती झाडाला, तर पाऊस पडून त्यात अंकुर फुटल्यात, तर म्हणलं बघूया लावून.
हम्म हम्म तर पावसाचं पाणी पडलेलं आणि त्यात जरासं अंकुर फुटल्यासारखं झाले.
हा, झाल्यात.
तर आता आणि फळ जरी नाही आलं तरी चालते, पण वेला असं दिसायला चांगलं दिसतील.
हम्म.
तर गाईज बघा, हे बघा बियांना कसं अंकुर फुटले बघू शकता तुम्ही. पाणी जरा लागलं होतं तर कसं अंकुरित झाले बघा. आता तेच मम्मी इकडं काय केलं बघा, अशी चर पडल्या आणि चरीत टाकून सोडा लागल्या. अंजीरचं रोप आणून ठेवलेलं ते इथं मी लावलेलं आणि आता बघा एक पान फुटून यायला लागले. ॲक्च्युअली काय झालं, पिशवीमध्येच होतं ते, खूप दिवस लावायचं झालं नव्हतं, तर ते पानं सगळी म्हणजे गळून गेली आणि आता ही नवीन फुटवा आलाय बघा नवीन.
नवीन पालवी आली, पाऊस पड
तर आता असं मम्मी चर पाडून बघा बिया टाकत चालल्या पुढं. आणि मी आता काय करतो, हे बिया अशा वरनं मातीनं झाकत येतो.
तळवा करा तळवा.
हे बघा गाईज, हे कशाचं बी आहे ओळखा तुम्ही.
केवढा आले पिशवीत.
तर हे बी आहे गाईज आपलं लाल भोपळा, मोठा घागरी भोपळा म्हणतात ना तो, त्याचं बी बघा कसं अंकुरित झाले. आता हे पण लावून टाकतो गाईज. बघा आता तिथून इथंपर्यंत पूर्ण लावलेत बिया आणि झाकून ठेवल्यात. आणि आता मम्मी तिकडं पुढं लावा लागल्या. आता तुम्ही म्हणत असशील एवढ्या बिया का लावा लागलाय, तर गाईज काय होते सांगतो तुम्हाला, सगळ्याच बिया येतील असं नाहीत, कारण की कुजून पण जातात थोड्याफार, कारण की आपले घरचे बिया आहेत, त्याला काय औषध वगैरे नाही आणि आपण स्वतः म्हणजे फळातनं काढलेले बिया आहेत आणि वाळवून तयार केलेले बिया आहेत. तर हे ह्यातले बी कसं सगळेच येतात असं नाही, कसं वगैरे खराब पण होऊन जातात, त्यामुळं एवढ्या बिया आम्ही लावा लागलोय. आणि तर गाईज बघा आता आम्ही बी लावून येऊन इथं सावलीत बसलोय निवांत. आणि चला आता मिस्त्रींना मी डिझाईन दाखवून येतो, पुढची डिझाईन कशी करायची आहे, आणि बघूया त्यांच्याकडे पण काय आयडिया आहे का बघून येतो. चला, हे एक डिझाईन आहे ना ते हां म्हणजे सिम्पलच करणार आहे आम्ही.
जेवढं होईल तेवढं, जेवढं होईल तेवढं सिंपल.
तर गाईज आता जाऊन मिस्त्रींना सांगून आलो डिझाईन कशी करायची आहे. ॲक्च्युली साधी सिम्पल पट्टीमध्ये डिझाईन करायची आहे, कारण की फ्रंटेज आपला खूप मोठा आहे ना, तर मग जास्त जर ऑड डिझाईन केली म्हणजे जास्त डिझाईन घातली तर ते एकदम दिसायला पण खराब दिसणार आहे आणि थोड्या वेळानंतर मग ते आपल्याला त्याचं बोर व्हायला लागणार म्हणतात ना.
हा
तर गाईज आता बघा डिझाईनचा एक हात मारून झालेला आहे गिलावाचा. तर आणि तुम्हाला सांगतो काय झाले, आता जरा गिलावामुळं पण छान दिसणार आहे आपल्या पुढची बाजू, ग्रिलमुळं तर शोभा आलतीच तुम्ही बघितलं. आणि आता गिलावा झाला का नाही एक नंबर दिसणार, तुम्हाला दाखवतो. आणि काय तुम्हाला दाखवतो आता आपल्या फार्म हाऊसवर फुलं कुठली कुठल्या दाखवतो मग. हे बघा ही बेबी पिंक कनेरी आहे, इकडं लव्हेंडर कलरची फुलं आहेत. परत इकडं पण आपण हे आणलेलं ना रेन लिलीचं, ते पण आले. हे बघा लव्हेंडर फुलं किती भारी वाटायला लागलं बघा. तर हळूहळू आमचं चालू आहे प्रयत्न इकडं फुलांची झाडं पण वाढवायची. ॲक्च्युली हे बघा घराची पुढची बाजू आहे ना, तर आम्ही इकडं फुल झाडं लावा लागलो कारण की आपल्याला पूजेला वगैरे लगेच फुलं इथून घेता येईल. गाईज तुम्हाला एक दाखवायचं होतं, हे आपण मांडव केलेला का नाही वेलांसाठी, आणि त्याच्या खाली बी लावले होते ते पण उगून आले, तुम्हाला दाखवतो. हे बहुतेक काकडीचे बी आहेत ते आलेले आहेत, आणि ह्या साईडला कारल्याचे लावलेले. आता इथे काहीतरी दिसायला लागले दोडका वगैरे, पण आता बघूया काय आहे नेमकं ते आल्याशिवाय कळणार नाही. अजून इथं काय दिसत नाहीये, आणि ह्या साईडला पण आहे, पण इथं पण अजून काही दिसत नाही अंकुर. तर गाईज बघा आता सगळी कामं आवरली आम्ही आणि आता वाजल्यात दीड आणि आता आम्ही जेवायला बसलोय. ॲक्च्युली काय झालं, पोर पाणी मारून येणार होतो पण लाईटच गेल्या. एक तास झालं लाईटची वाट बघायला लागलोय. म्हटलं जेवायच्या आधी पाणी मारून घेऊया, पण लाईट आलीच नाही. त्यामुळे आता पहिला म्हटलं जेवून घेऊया पटकन, मग नंतर पाणी आलं की मारता येते. चला काय या जेवायला तुम्ही पण, मग नंतर आता.
तर गाईज बघा मला काय आज जास्त मी बो बोलली पण नाही, तुम्हाला काय सांगितलं पण नाही, माझी तब्येत ठीक नाही म्हणून. आणि एका जागेला बसूनच होती. तर आता म्हणलं बघूया जरा काय झाले. तर हे बघा गिलावाचे लेवल केलेले आहेत आणि ते सगळं ग्रिल काल नव्हतं त्यामुळं दोन दिवस आणि जरा हे झालं पुढं गेलं. तर आता हां आणि पाऊस आला, काल त्यांची सुट्टी होती, मग आता गिलावा चालू आहे पुढचाच.
पाऊस एक
आम्ही हां आणि आत्ताच आमचं जेवण हां
डिझाईन तुम्हाला दाखवणार. सिम्पलच डिझाईन आम्ही चूज केल्या. आता आज होऊन जाईल ते, तुम्हाला नंतर दाखवतो.
होऊन जाईल सिम्पल. हां तेच बघा इथं बारीक आले, हे बघा बारीक रोपं आल्यात.
हे काकडे वाटतं.
हां ही ककडी आहे, हां ही ककडी आहे.
हा
दुधी भोपळा, हे तर दुधी भोपळा लावला त्या दिवशी.
हे दुधी भोपळा.
हां
ऍक्च्युली काय मम्मीने बी लावल्या ना, त्यामुळे तिला माहित आहे. मला हे काकडीच आहे माहित होतं, हे कारला आहे माहित होतं.
हम्म दुधी भोपळा हां तिथं दोडका आहे मोठा भोपळा आणि गोसावळं.
इथं काय म्हणते दुधी भोपळा. आणि तिथं
हां इथे एक आले.
ही बीच आहे आणि नको वल्ला आहे अजून असं.
पाणी घालूया जरा आतून भांड्यानं. नाही रे कवळ्या रोपांना लागतं, त्यांची झाडं कमी असतात.
हो वल्ला वल्ला आहे की.
हां मी आणते की दोन पिशव्यात. हां हां दोन पिशव्या आणल्या तर होते, थेंब थेंब घातलं तरी. तर मग आता पाणी घालतो जरा, बारीक आले. आणि वेल चढल्यानंतर आणि जरा सुंदर दिसणार आहे. कसं मांडवावर चढते बघूया आता. हे बघा साधं सिम्पलच मांडव आम्ही तयार केलं आहे. कसं म्हटलं आता पाऊस ते येतोय आणि आपल्याला पावसातच इथं उभा पण राहायला लागतंय आणि सारखं, तर त्यामुळं म्हटलं आता नुसतं उभा राहण्यात काय अर्थ नाही आहे. तर आपण बिया पण लावूया आणि मांडव पण छान करून मग त्या वेलाची जुळणी करूया. म्हणजे वेल असं चढतं ना त्यावेळेला ते मांडव सुंदर दिसतो आणि खाली अशी ज्या भाज्या लटकतात ना, आपलं कारले, दोडका, भोपळा, ती एकदम मस्त दिसतो दिसायला पण. त्यामुळे मांडव केला आहे मी. तर बघा करवंदाचं पण छान आलं आहे. पण ही तू म्हणला अतुल ही पानं कशाने हे झाल्यात, तर त्याचा राज काय मला पण कळला नाही, पानं का असे झाल्यात. मला वाटतंय आपण तिकडं आणल्यानंतर नुसतं त्याची पानं अशी होणार, त्या झाडाला काहीतरी नुकसान होणार, मग ते आपल्याला शेंड नवीन फुटलेली दिसणार. ते कसं दिसणार तर चांगला एक महिना गेला पाहिजे लावलेल्या झाडाला ना, करेक्ट एक महिना लागतो सेट व्हायला आपल्या जमिनीत. आणि जमिनीत सेट झाल्यानंतर ना त्याच्या नवीन नवीन पालवी आणि नवीन नवीन शेंडं जी दिसतात, मग त्यावेळी आपण समजायचं की हे लागू झाले. असं आपल्याला वाटलं जर वाळलेलं झाड आहे तर वाळलेलं असलं तरी तुम्ही काढू नका या उपडून टाकू नका. ते कसं असतंय वाळलेलं नसतंय त्याचं. आता आपल्याला कसं हाताला पायाला लागल्यानंतर आपण कसं कमजोर होऊन जातो, आपल्याला कसं दुखतं, तसं त्या झाडांना पण दुखत असतं, त्यांना पण इजा होत असते त्या, त्यामुळं त्यांना जीव धरायला उशीर लागत असतो आणि ग्रो होऊन असं शेंड बाहेर फु फुटी यायसाठी थोडा उशीर लागत असतो. हां
काय चला आता मी निघतोय घरी, कारण की मला थोडं काम आहे आणि मम्मी पप्पा आहेत अजून थांबल्यात, कारण की आपलं काम चालू आहे ना अजून पुढचं. तर आज पुढची डिझाईन होऊन जाईल, आता झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. ॲक्च्युली डिझाईन सोपीच आहे. तर मम्मी पप्पा दोघं थांबणार आहेत, कारण की इथं काय लागते काय, आणि लाईट पण आलेली नाही अजून, पाणी मारून येतील.
आणि आता हा हा
काल ॲक्च्युली मी सगळं मारले, फक्त गिलावाला मारायला लागते ना रोज रोज, तर तिथं मारायचं बाकी आहे लागणार.
हा गिलावाला रोज.
चला मग येऊ मी, चला मम्मी पप्पा येतील नंतर. इकडं वादळ बघा केवढं सुटले आणि तिकडं पण गिलावा काम चालू आहे आणि तिकडं पण खूप वारं सुटले. आणि इकडं पण बघू शकता तुम्ही पूर्ण वादळ वारं सुटले आणि पाऊस पण किती मोठा आलाय बघा. आणि तिकडं गिलावाला आता झाकल्या तर पण वाऱ्यानं पूर्ण काय नाही कागद पण ओढा लागलाय असं झाले. एवढं बघा वादळ सुटले गाईज, कसला पाऊस आहे बघा हा, काय म्हणायचं आता बघा. आत्ताच मम्मीचा फोन झाला तिकडं पाऊस आहे का म्हणून, पण इकडं पाऊस नव्हता. तिचा फोन चालू होता, तिकडं चालू होता, पण इकडं नव्हता. आणि तिचा फोन ठेवला तेवढ्यात आला. मम्मी म्हटली कपडे घेऊन या, कपडे घेऊन आलो खाली आणि सगळं पाऊस बघा केवढा आलाय आता तुम्ही बघू शकता.